नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. हायकोर्टाने राज्य सरकारची केली कान उघडणी, शिंदे सरकारला मोठा दणका. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. बदलापूर अत्याचार प्रकरणी मुंबई हायकोर्टात सुनवाई पार पडली. यावेळी कोर्टाने जनता रस्त्यावर उतरेपर्यंत तुम्हाला राग येत नाही, ही खेदाची बाब आहे, अशा शब्दात कोर्टाने राज्य सरकारला सुनावले आहे. तपास विशेष पथकाकडे देण्यापूर्वी पोलिसांनी काय केलं, कागदपत्र कुठे आहेत, पीडित मुलींचे समुपदेशन केले का, असा सवाल देखील कोर्टाने सरकारला विचारला. तसेच सरकारला सविस्तर प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश देखील दिलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. आपण हायकोर्टाच्या मताशी सहमत आहात का? हायकोर्टाने शिंदे सरकारची कान उघडणी केली आहे, त्याचप्रमाणे त्यांना काही सवाल देखील केलेले आहेत आणि निर्देश देखील दिले आहेत. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.